उपक्रमाचे नाव एकबीजपत्री व द्विबीजपत्री प्रकारच्या बियांचा अल्बम तयार करून वर्गात सादर करा. प्रस्तावना. वनस्पती हा सजीवांचा स्वयंपोषी असा गट आहे, कारण वनस्पती हरितलवकाच्या साहाय्याने प्रकाशसंश्लेषण करतात. संपूर्ण वनस्पतीसृष्टीचे नंतर उपसृष्टी, विभाग आणि वर्ग अशा विविध गटात विभाजन केले आहे. यासाठी विविध निकष वापरले जातात. उदाहरणार्थ वनस्पतींमध्ये संवहनी ऊती आहेत किंवा नाहीत, तसेच वनस्पतींना बिया, फुले आणि फळे येतात किंवा नाहीत यानुसार वर्गीकरण केले जाते. गरज. वनस्पतींना फुले, फळे आणि बिया येतात किंवा नाही यावरून वनस्पतींचे बीजपत्री आणि अबीजपत्री अशा दोन गटात वर्गीकरण केले जाते. बिया फळांमध्ये बंदिस्त आहेत किंवा नाहीत यावरून बीजपत्री वनस्पतींचे आवृत्तबीजी आणि अनावृत्तबीजी अशा दोन गटात विभाजन केले जाते. आवृत्तबीजी वनस्पतींचे पुढे एकबीजपत्री आणि द्विबीजपत्री अशा दोन गटात वर्गीकरण होते. मग या एकबीजपत्री व द्विबीजपत्री वनस्पतींची वैशिष्ट्ये कोणती आणि त्यांची उदाहरणे कोणती यांचा अभ्यास करणे हे गरजेचे आहे. कार्यपद्धती नियोजन. आपण आपल्या शाळेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन या विषयामध्ये वनस्पतींचे वर्गीकरण या प्रकरणाचा अभ्यास केला आहे. तसेच शाळेतील विज्ञान शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि इंटरनेटचा वापर करून एकबीजपत्री आणि द्विबीजपत्री वनस्पतींची माहिती व चित्रे गोळा केली. आपल्या घरी मिळणाऱ्या एकबीजपत्री आणि द्विबीजपत्री वनस्पती एकत्र करून त्यांचे निरीक्षण केले आणि मिळालेली माहिती या उपक्रमामध्ये समाविष्ट केली. निरीक्षणे. एकबीजपत्री वनस्पती. ज्या वनस्पतींच्या बियांचे दोन एकसारख्या भागामध्ये विभाजन करता येत नाही अशा वनस्पतींना एकबीजपत्री वनस्पती असे म्हणतात. वैशिष्ट्ये. या वनस्पतींच्या बियांमध्ये एकच बीजपत्र असते. मुळे तंतुमय असतात. खोड पोकळ असेल. पाने समांतर शिरा शिराविन्यास असतो. फुलांच्या मध्ये पाकळ्या तीन किंवा तीनच्या पटीत असतात किंवा त्याला त्रिभागी असे म्हणतात. एकबीजपत्री वनस्पतींची ही काही आणखीन उदाहरणे आहेत.
द्विबीजपत्री वनस्पती. ज्या वनस्पतींच्या बियांचे दोन एकसारख्या भागामध्ये विभाजन करता येते अशा वनस्पतींना द्विबीजपत्री वनस्पती म्हणतात. वैशिष्ट्ये: बियांमध्ये दोन बीजपत्रे असतात. मुळे पूर्णपणे विकसित, प्राथमिक मुळे किंवा सोटमूळ म्हणतात. पानांमध्ये जाळीदार शिराविन्यास असतो. फुलांना चार किंवा पाच पाकळ्या असतात, पंचभागी असे म्हणतात. द्विबीजपत्री वनस्पतींची आणखी काही उदाहरणे: हरभरा, वाटाणा, मूग, भुईमूग, चिंच. इतर काही उदाहरणे. निष्कर्ष: ज्या वनस्पतींच्या बियांचे दोन एकसारख्या भागात विभाजन करता येत नाही अशा वनस्पतींना एकबीजपत्री वनस्पती असे म्हणतात. उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका इत्यादी. ज्या वनस्पतींच्या बियांचे दोन एकसारख्या भागात विभाजन करता येते अशा वनस्पतींना द्विबीजपत्री वनस्पती असे म्हणतात. उदाहरणार्थ भुईमूग, वाटाणा, हरभरा, चवळी, मूग इत्यादी.